रामकृष्ण हरी. कशी यूट्यूब फॅमिली? मस्तच असणार, मी पण मस्तच. या मस्त आज मी मळ्यामध्ये मस्त मस्त असा गरम गरम बराय चहा. हे बघा, मस्त मस्त असा गरम गरम चहा बनवला आहे. दूध काय चहाला नाही आणलं मळ्यात मी, म्हटलं नासून जातं का काय, म्हटलं मस्त कोरा चहा करून पिऊ. तर बघा, शेतात आल्यावर सुद्धा मस्त अशी चूल बनवली तुम्ही इटाची, आणि मस्त इटाची अशी चूल बनवली मस्त. वाळेल वाळेल काढ. मस्त पेरणारे आलेले आपल्याकडं गहू, त्यांना पण चहा केला, आपल्याला पण केला मस्त. मस्त आता गरम गरम चहा प्यायचा आहे, काहीच नाही दुसरं. संध्याकाळची चहाची सवय आपल्याला, त्याच्यामुळं गरम गरम मस्त आता ब्रांडी प्यायणार चहाची. थोडा खोकला पण येतं, त्याच्यामुळं ब्रांडीच प्यायची. त्याच्यामुळंच दूध नाही आणलं बरं का मी, नाही तर दूध आणलं असतं, पण म्हटलं आपण कोरच चहा पिऊ, दुधाच्या चहाने परत खोकला येतं. तर मस्त असं चहा बनवला आहे. आणि बाईची जात म्हणजे अशी असते का, बाईच्या जातीने कधी दुसऱ्यावर अवलंबून राहू नये, आपल्या स्वतःची काळजी आपणच घ्यावा. आता आपल्याला चहाची सवय आहे ना, तर आपल्याला वेळ लागणार आहे, आपल्याला माहिती होतं का आपल्याला पेरणी करायची, आपल्याला वेळ होईल, तर आपण चहा बनवून घ्यावा आपला आपला. मस्त चहा साखर घेऊन आली ती मी. मस्त इथं काही गॅस वगैरे नाही आहे. मस्त 3 इटाची चूल बनवली आणि मस्त काळी ब्रांडी बनवली. तर या तुम्ही पण या शेतात चहा प्यायला पण छान वाटेल बरं का आता संध्याकाळचं मस्त. तर मस्त अशी ब्रांडी बनवली. ट्रॅक्टरवाल्यांना घ्या म्हटलं ते ते एक ट्रॅक्टरवाला नाही म्हणतो आहे, एक जण घेतो आहे, एक जण म्हणे मी चहाच नाही घेत. मग आता म्हटलं आहे तो पिऊन घेऊ आपण चहा आता मस्त. तर आम्हाला घरी जायला पण आता उशीरच होणार आहे, कारण पेरणारा उशीर आला ना, त्याच्यामुळं उशीरच होणार आहे घरी जायला. आता पेरूनच जावं लागेल पूर्ण काम करून आम्हाला. तर आता मस्त. ए तू चहा घेणार आहे आधी, गार होईल, गाळेल पाय तिकडं. तर आता मस्त चहा घेते गरम गरम. चला तुम्ही पण या चहा घ्यायला.
चला तर फायनली आता मका काढून झाली आमची दुपारी. त्याच्या खालचे बारीक निरीक इकडे इकडे दाणे उडलेले, ते बिट्ट्यांमध्ये दाणे सांडेल राहत्या, तर ते सगळे दाणे बिणे सगळे तयार केले, बिट्ट्यांमधून काढून आवरून ठेवलं पसारा. आणि मकाच्या पण दोन्ही पण खेपा ट्रॉल्या संगच मार्केटला गेल्या. आणि आम्हाला वाटलं तर लय उशीर होईल मार्केटला जायला, पण काही नाही, 11 11:30 वाजोस तर गेल्या होत्या मार्केटला दोन्ही पण गाड्या ट्रॅक्टर. आणि वेळेवरच निलाव पण झाला आणि वेळेवरच ट्रॅक्टर पण खाली झाले बरं का. आणि मकाचे बाजार पण बरेच उतरले होते बरं का, पण बरे आमच्यासाठी आज वाढले बा, असं असं समजायचं, वाढले आमच्यासाठी, <laughs> नाही तर उतरले होते, कारण आम्ही काही वाळवणार नव्हतो आणि वाळत चोळत बसायला कोणी नाही, त्याला राखणाला कोणी नाही, कुत्रे कात्रे पांगावत्या इकडे इकडं. तर मग आम्ही डायरेक्ट मशीनच ट्रॉलीमध्ये लावलं होतं. मग त्याच्यामुळं आम्हाला काही जसं जसं भाव भेटला तसं भेटला, घेऊन टाकले आम्ही, <laughs> पदरात पाडून घेतले पैसे. कारण ते राखण्याचं म्हटलं का उंदरं मांजरं लय टेन्शन द्या. मग आपण राहतो आता दुसरीकडे, इडं राहत नाही कोणी, बसायचं सांभाळत त्याला दोन पैशासाठी. दोन पैसे मिळता म्हणा, मेहनत केली तर दोन पैसे पण भेटले असते आपल्याला, पण आपलं मेहनत करायला कोणी नाही, दोन्ही पोरं बाहेर जाते आपले, मग आपलं करायला कोणी नाही, आपण कितीक वाढणार हो, आपली कितीक ताकद राहिली आता. त्याच्यामुळं मग आम्ही डायरेक्ट मशीनवाला बोलावला सकाळी आणि काढून घेतलं, काही ते हे नाही केलं, टेन्शनच नाही ठेवलं परत. आता आता ते एक चारेवाले ते राजस्थानी आहे, ते काठेवाडे गाय घेऊन येईल तर येत्या बघा, ते आमच्या इकडं खूप आलेले ते लोक, बऱ्याच दिवसाचे 20-25 वर्षापूर्वी आलेले ते. तर ते लोकांना आम्ही तो मकाचा चारा देऊन टाकत राहतो. ते काय म्हणतात ते भुस्सा, हे बघा हा भुस्सा पडला आहे ना एवढा, तर तो ते लोक घेऊन घेऊन जाणार आहे. आम्ही त्यांना तसंच देऊन टाकत राहतो, आम्ही काय त्यांच्याकडून कारण या भुश्याला कोणी नेत नाही आणि प्रत्येकाच्या मागं काम राहतं बरं का, कोणीच नेत नाही त्याला. प्रत्येकजण म्हणतं आम्हाला वेळ नाही, आम्हाला सवड नाही, आम्हाला वेळ नाही, आम्हाला सवड नाही. त्याच्यामुळं आम्ही काय करतो, सांभाळत नाही बसती. ती पण लक्ष्मीची आहे, ती पण म्हणजे खाईल तर आपल्याला काहीतरी दुवा देईल. मग आम्ही त्यांना सांगून देतो, बा येऊन तुमचे तुम्ही भरून घेऊन जा, आम्हाला काही लागत नाही. मग ते येणार आहे घ्यायला उद्या, आजच येणार होते पण काही त्यांचं गाडी आली नाही वाटतं.
तर मग आत्तापर्यंत आम्ही थांबलो होतो, म्हटलं आले तर जातील घेऊन, पण ते काय म्हणे आता नाही येणार आहे, उद्या येणार आहे. मग आता 5 वाजले, म्हटलं जाऊ आता घरी निघून. तर चला मग आता घरी जाते. आता सकाळपासून आवरत होतो. हे खळ्यावरचं मशीन आलं का मशीनवाला काढून निघून जातो बरं का. खूप सोपं आहे म्हणायला, पण त्याच्या खाली इतकं राडा राहतो मशीनच्या, तर खूप आवरावा लागत होतो राडा. केव्हाचं ते खकाना आणि ते एक तर मला एक तर पहिलेच खोकला येतो, त्याच्यात अजून ते खकाण्याने जाम केलं मला. म्हटलं चला आता घरी जाऊन थोडं फ्रेश हो आणि जाऊ म्हटलं घरी निघून आता. तर बघा, तर आमच्या मकाला म्हणजे एकदम वल्ली मका होती, इतकी थंड लागायची सकाळी मशीनमधून काढली तेव्हा. तर आम्हाला आहे ना कोणाला काही हो, म्हणजे कोणाचं काही हो तिकडं, कोणाला अपेक्षा काही बी राहू बा त्या पैसे मकाच्या भावाची, पण आमच्या अपेक्षेप्रमाणे आम्हाला पैसे भेटून गेले मक्याचे. तर म्हणजे जाऊ, आपल्याला जास्त मेहनत करायला आपलं कोणी नाही. बा मका काढायची, वाळवायची, ताडपत्रीवर पातळ करून रोज सकाळी वाळत घालायची, रोज संध्याकाळी गोळा करायची, परत सकाळी वाळत घालायची, गोळा करायची. कमीत कमी ते 10 ते 12 दिवस वाळवावं लागते ती मका. आणि तेव्हा कुठं आपल्याला तो तेवढा भाव भेटला असता जो दुसऱ्यांना भेटू राहिला तेवढा. म्हणून आपलं मेहनत करायला कोणी नाही, त्याच्यामुळं आपण काय पुढची अपेक्षा ठेवली नाही. आपण डायरेक्ट ट्रॉलीमध्ये टाकली आणि विकून आलो. तर मस्त भाव भेटला आम्हाला पण 1500 असं काहीतरी 40 असं काहीतरी भेटला, तर चांगला भेटला. खूप वल्ली मका होती आमचीवाली, इतकी म्हणजे चांगला भाव भेटला आम्हाला. याच्यातच खुश म्हणायचं, नाही म्हणायचं नाही. कधी कधी बी लक्ष्मी जर आली ना, ती किती कमी येवो जास्त येवो, तिला कधीच आपण नाही म्हणायचं नाही, चांगलंच म्हणायचं. ती बरोबर आपल्याकडं परत परत येते पळत. हा बंद नाही हो राहिला तो, लय पीक पॅक आहे ना. मग ती सागरला सांगावं लागेल बंद करायला, जाऊ द्या. तो तो बंद करील पण टाकील कडकन तोडून, नाही तर बंद करायला जाईल आणि टाकील तोडून कॉक, नाही तर असं सागर.
मग
मग बोलू त्याला.
कोणाला?
गणू, त्याच्यावर थोडं ऑइल टाका ना.
कशावर?
त्या कॉकवर.
हा, त्याला बोला म्हणजे.
थोडं ऑइल टाका म्हणजे ढिल्लं होईल तो, फिरून नाही राहिला ना. तर चला बघा कसं वाटलं व्हिडिओ, नक्कीच लाईक करा, कमेंट करा, शेअर करा. नवीन असेल तर सबस्क्राईब करा. रामकृष्ण हरी.